नमः. प्रथम श्री गणेशाला वंदन, शारदा मातेला वंदन, माझ्या मातापित्यांचं स्मरण करते, गुरूंना वंदन आणि आपण सर्व गीताप्रेमी ज्यांच्या हृदयामध्ये भगवंताचं स्थान आहे त्या सर्वांना नमस्कार करून मी बोलायला सुरुवात करते. सहावा अध्याय आपल्याला आज बघायचा आहे. एक दहा श्लोक मी सहाव्या अध्यायाचे म्हणते आणि मग आपण विवेचन सुरू करूया. ओम श्री परमात्मने नमः. अथ षष्ठोऽध्यायः. श्री भगवानुवाच. अनाश्रितः कर्मफलं कार्यं कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः. यं संन्यासमिति प्राहुर्योगन्तं विद्धि पाण्डव. नैह संन्यस्तसङ्कल्पो योगी भवति कश्चन. आरुरुक्षोर्मुनेर्योगं कर्म कारणमुच्यते. योगारूढस्य तस्यैव शमः कारणमुच्यते. यदा हिनेन्द्रियार्थेषु न कर्मस्वनुषज्जते सर्वसङ्कल्पसन्न्यासी योगारूढस्तदोच्यते. उद्धरेदात्मनात्मानन्नात्मानमवसादयेत्. आत्मैव ह्यात्मनो बन्धुरात्मैव रिपुरात्मनः. बन्धुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः. अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्. जितात्मनः प्रशान्तस्य परमात्मा समाहितः. शीतोष्णसुखदुःखेषु तथा मानापमानयोः. ज्ञानविज्ञानतृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः. युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः. सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्यबन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. योगी युञ्जीत सततमात्मानं रहसि स्थितः. एकाकी यतचित्तात्मा निराशीरपरिग्रहः. आत्मसंयम योग असं या अध्यायाचं नाव आहे.
आता पूर्वसूत्र जर थोडंसं बघायचं म्हटलं तर अर्जुन विषादापासून आपण सुरुवात केली होती. पहिला आहे अर्जुन विषाद योग आणि मग आपण कर्मसन्यास योगापर्यंत येऊन पोचलो होतो, म्हणजे पाचव्या अध्यायापर्यंत. अर्जुनाला जो विषाद झालेला होता तो दूर करण्यासाठी भगवंतांनी त्याला सांख्ययोग सांगितला. आणि सांख्ययोग ऐकल्यानंतर, सांख्ययोग म्हणजे त्याच्यामध्ये ज्ञान श्रेष्ठ आहे असं भगवंतांनी सांगितलं. अर्जुनाचा थोडा गोंधळ उडाला की ज्ञान जर श्रेष्ठ आहे तर मला कर्म कशा कशाला करायला सांगतो, मग मी युद्ध करणारच नाही असं अर्जुन म्हणाला. तेव्हा भगवंतांनी त्याला सांगितलं की अरे सांख्ययोग जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच कर्मयोग सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि मग कर्मयोगाचं महत्त्व पटवून देण्यासाठी म्हणून भगवंतांनी तीन, चार आणि पाच असे अध्याय आपल्याला सांगितले. आणि मग कर्माला ज्ञानाचे डोळे पाहिजे असं अर्जुनाला सांगितलं. आणि ज्ञान कर्म संन्यास योग तो कसा आचरण करायचा हे सगळं सांगून झालं. आपण हे सगळं बघितलं. आणि मग आत्तापर्यंत जे जे होतं म्हणजे ज्ञानाचं बहिरंग साधन होतं. आत्तापर्यंत जे आपण बघितलं, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय, चौथा अध्याय, पाचवा अध्याय, ह्याच्यामध्ये कर्माचे अनेक प्रकार बघितले, कर्माचे संचित कर्मफलाचे प्रकार बघितले, कर्म कसं करावं, निष्काम कसं करावं हे बघितलं. आणि ते सांगतात आपल्याला की हे काय होतं, हे ज्ञानाचं बहिरंग साधन होतं सगळं. आता अंतरंगाकडे जायचंय आपल्याला. ज्ञानाचं अंतरंग साधन म्हणजे हा ध्यानयोग आहे. ध्यानयोग, आत्मसंयम योग हा काय आहे, अंतरंग साधन आहे. आणि कर्मफलाची आशा न करता कर्तव्य कर्माचे अनुष्ठान ईश्वरार्पण बुद्धीने श्रद्धापूर्वक करणे म्हणजे कर्मयोग आहे. म्हणजे कर्मयोगाची व्याख्या आता आपली पाठच व्हायला पाहिजे की कर्मयोग म्हणजे काय, तर निष्काम कर्म करणं, कुठल्याही कर्माची आशा न करणं आणि ते कर्म कर्तव्य बुद्धीने करणं, आणि कर्तव्य बुद्धीने करताना सुद्धा मनामध्ये ईश्वरार्पण बुद्धी ठेवणं. हे मी ईश्वरासाठी करते आहे, माझ्यासाठी हे मी करत नाही आहे, मला याचं फळ नको आहे. जे काय फळ तर मिळणार आहे आपल्याला माहीतच आहे, पण मग जे काय ईश्वर फळ देईल ते देईल, पण मी त्याची अपेक्षा करणार नाही. याला कर्मयोग असं म्हणतात. आणि आता शिकणार आहोत आपण तो ध्यानयोग शिकणार आहोत. म्हणजे प्रथम बहिरंग साधना आणि नंतर अंतरंग साधना. बहिरंग साधना पक्व झाल्याशिवाय अंतरंग साधनेकडे जाताच येणार नाही. त्यामुळे आता आपण समजायचं की आपलं बहिरंग साधना निदान वाचून का होईना आपल्याला थोडीफार कळलेली आहे. आणि आता आता आपण अंतरंग साधनेकडे, या गीतेच्या अंतरंग साधनेकडे किंवा ज्ञानाच्या अंतरंग साधनेकडे आपण वाटचाल करणार आहोत. <clears throat> मग त्यांनी असं सांगितलंय की हा फलत्याग म्हणजे कर्माच्या फळाचा त्याग. हे काय आहे? हे अतिशय श्रेष्ठ अशी ही कल्पना आहे की ज्ञानात्मक कर्म करण्यापेक्षा फलत्यागात्मक कर्म करा असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला मोक्षाकडे जाणं सोपं होतं. म्हणजे भगवंतांनी हे आश्वासनच दिलेलं आहे आपल्याला की तुम्ही काहीही करू नका, इतर काहीही करायची तुम्हाला गरज नाही आहे. तुम्ही जे कर्म करता तेच कर्म ईश्वरार्पण बुद्धीने करा किंवा कर्माचं फळ मनामध्ये त्याची योजना न करता, त्याची अपेक्षा न करता करा, म्हणजे मोक्षापर्यंत आपण सहज जाऊ शकतो. हा अतिशय सुंदर असा मार्ग आपल्याला भगवंतांनी सांगितलेला आहे गीतेमध्ये. <coughs> आता हा जो अध्याय आहे सहावा, याचं नाव आहे आत्मसंयम योग. मग हा आत्मसंयम म्हणजे काय आहे? हा ज्ञानाचा गाभा आहे. म्हणजे आपल्याला जर एखादं ज्ञान मिळवायचं असेल, प्राप्त करायचं असेल तर आपल्याजवळ संयम पाहिजे. मग म्हणून याला आत्मसंयम योग असं नाव दिलेलं आहे. कर्मसन्यास योग सांगत असताना भगवंतांनी काय सांगितलं? समत्वम योग उच्यते. म्हणजे हे स्मरण अर्जुनाला पुन्हा पुन्हा करून दिलं की कोणताही योग जरी असला तरी सुद्धा आत्मसंयम केल्याशिवाय तो साधत नाही. म्हणजे आता गीतेने किती योग सांगितलेत आपल्याला? तीन योग सांगितलेले ढोबळमानाने, कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग आणि हा जो आहे हा ध्यानयोग, असे चार योग सांगितलेले आहेत. मग ते म्हणतात की प्रत्येक योगामध्ये तुम्हाला आत्मसंयम हा लागतोच. कर्मामध्ये पण तुम्हाला संयम पाहिजे आणि भक्ती करायची असली तरी संयम पाहिजे, त्यानंतर ध्यान कराय ज्ञान मिळवायचं असेल तरी संयम पाहिजे. परंतु हा जो ध्यान योग आहे याच्यामध्ये अष्टांग योग साधना सांगितलेली आहे आणि याच्यामध्ये तर कर्म हा जो आत्मसंयम हा जास्त महत्त्वाचा आहे, विशेषत्वाने महत्त्वाचा आहे असं सांगितलेलं आहे. म्हणून ध्यान मार्ग हा फार महत्त्वाचा आहे. आणि योगी लोक जे असतात, आता आपण काही तिकडे गेलेलो नाही आहे, आपल्याला काही योग्याची अनुभूती नाही आहे, त्याच्यापासून आपण फार फार लांब आहोत. परंतु भगवंतांनी इथे जे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तो फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करणार आहे. अवघड तर आहेच आहे, म्हणजे सांगायलाही अवघड आहे, ऐकायलाही अवघड आहे, पण तरी त्यातल्या त्यात सोपं आपण बघू. तर मग त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलंय की धर्माच्या तीन पायऱ्या असतात. आता ध्यान योगापर्यंत जाण्यासाठी म्हणून काय काय आवश्यक आहे ते आपण हळूहळू बघतोय. तर खरे तर असे आहे की कोणत्याची कोणत्याही धर्माची तीन अंगे असतात. त्यातलं पहिलं अंग असतं कर्मकांडाचं. आता कर्मकांडाला बरेच जण नावं ठेवतात बघा, की त्यात काय अर्थ आहे, पूजा काय करायची, स्तोत्र काय म्हणायची, त्याला काय अर्थ आहे, असं बरेच बरेच जण म्हणतात. परंतु कर्मकांड ही पहिली पायरी आहे, काही हरकत नाही आहे. पण त्या पहिल्या पाय पायरीवरूनच आपण दुसऱ्या पायरीवर जाऊ, दुसऱ्या पायरीवरूनच आपण तिसऱ्या पायरीवर जाऊ. मग आपल्या घरामध्ये जर देव आहेत तर आपण सकाळी उठून आंघोळ करून त्यांची पूजा केली पाहिजे. हा जर आपण नियम स्वतःला लावून घेतला आणि ह्याला ह्याच्यामुळे आपल्याला शिस्त लागते ना. अतिशय सुंदर असं आपलं सं संपूर्ण दिवस आपला उत्साहात आनंदात जातो. नाहीतर कधीतरी उठायचं, कधीतरी आंघोळ करायची, कधीतरी जेवायचं, काही त्याला शिस्त नाही, काही त्याला कुठलंही वळण नाही. म्हणजे पूर्व पूर्वजांनी जे आपल्याला सांगून ठेवलेलं आहे त्या पूर्वजांना आधुनिक पिढी नावं ठेवते. आणि कधीही उठायचं, कधीही झोपायचं, कधीही जेवायचं, ज्याला काहीही अर्थ नाही असं वागणारी सुद्धा पिढी आजकाल तयार झालेली आहे. म्हणून त्यांनी सांगितलंय की कर्मकांडाला नावं नका ठेवू, कर्मकांड करून तर बघा तुम्ही, की तुम्हाला हां नंतर हळूहळू जेव्हा तुमची प्रगती होईल तेव्हा आपोआप कर्मकांड सुटून जातील आणि मग तुम्हाला ज्ञानाची प्राप्ती होईल. पण आधी कर्मकांड हे पहिली पायरी असं त्यांनी सांगितलंय की एखादा संगणक जर आपल्याला शिकायचा असेल तर तो काय आपल्याला एकदम येईल का? नाही येणार. तर आपल्याला त्याच्यासाठी वेळ द्यावा लागेल, त्याच्यातलं सगळं काही बारीक बारीक गोष्टी आपल्याला शिकाव्या लागतील, तेव्हा मग आपल्याला त्याच्यातले काय त्याच्यामध्ये आपण प्रावीण्य मिळवू. तसंच अध्यात्माचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एकदा त्यांनी म्हटलं स्तोत्र म्हणून तर बघा तुम्ही, एखादं स्तोत्र नियमितपणे मी म्हणेल, मग त्याच्यामुळे काय होईल, माझी चित्तशुद्धी होईल, माझ्या मनामध्ये जो आनंद होईल ना तो आनंद मी इतरांना सांगू शकत नाही, पण माझा माझा तो आनंद मी उपभोगू शकते. आणि हे जर मी नियमित करत राहिले तर माझ्या चित्ताची शुद्धी आपोआप होईल. मग एक पाऊल पुढे टाकायला सुरुवात होईल, ध्यानाकडे जायला हळूहळू सुरुवात होईल. म्हणजे आधी सुरुवातीला समजा मी स्तोत्र म्हणायला बसले, मला आजूबाजूचे आवाज येतात, मला त्याचा राग येतो, पण हळूहळू हळूहळू मी जर तिथे बसलेच की नाही या वेळेस या ठिकाणी मला इथे बसायचं आहे आणि हे स्तोत्र मला म्हणायचं आहे, म्हणजे मी त्याच्यासाठी वेळ पाळली, मी त्याच्यासाठी माझी काय म शुचिता केली, स्नान वगैरे करून त्यावेळेस मी देवापुढे बसले आणि स्तोत्र म्हणायला मी सुरुवात केली, तर हळूहळू त्या स्तोत्रामध्ये माझी एकाग्रता इतकी वाढते की मला आजूबाजूचे आवाज येणंसुद्धा बंद होतात. म्हणजे हा तुमचा सुद्धा प्रत्येकाचा अनुभव असेल. मग मला याला कर्मकांड म्हणून अनेक जण नावं ठेवतात, तर ती ठेवू नये असं त्यांनी आपल्याला सांगितलंय की कर्मकांड ही पहिली पायरी आहे आणि त्याच्यानंतरची दुसरी पायरी आहे, हां भले ही कनिष्ठ पायरी आहे, कर्मकांड ही कनिष्ठ पायरी आहे, पण त्याच्यावर जर तुम्हाला जायचं असेल तर त्या पायरीवर आधी पाय ठेवा आणि मग वरती जा.
त्याचा अनुभव न घेताच, खूप लोक अनुभव न घेताच बोलत असतात, त्या बोलण्याला काहीही अर्थ नसतो. म्हणून त्यांनी सांगितलंय की मग मधली पायरी सांगितली आहे पुराणांची. आपल्या पुराणांमध्ये, आपल्या इतिहासामध्ये काय सांगितलेलं आहे, मग ज्या ठिकाणी महात्म्यांचा अवतार झालेला आहे, अनेक अवतारांची माहिती आहे भागवतामध्ये, आणि मग ते अवतार घेऊन जन्माला आलेले आहेत, त्यांनी तत्वज्ञानातली तत्व आपल्याला मूर्तपणे आचरून दाखवलेली आहेत. भागवत जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला कळतं, आणि त्यातून ही जी अनेक संतांची चरित्र आहेत ती जेव्हा ते जेव्हा आपण वाचतो तेव्हा तत्वज्ञानामध्ये सांगितलेली जी तत्व आहेत ती मूर्तपणे आचरून दाखवण्याचं काम या अवतारांनी केलेलं आहे. म्हणजे अवतार संकल्पना जी आहे ती पण आपल्या धर्मामध्ये सांगितलेली अतिशय उच्च कोटीची कल्पना आहे ती. <coughs> आणि मग ते म्हणतात की मध्यम पायरीचा मार्ग हा आहे की पुराणं वाचणं, इतिहास वाचणं, रामायण आहे, महाभारत आहे, आणि याच्यामध्ये काय आपल्याला सांगितलेलं आहे, ते कसे वागलेले आहेत, ते सगळं आपण आत्मसात करायचं. आधी वाचायचं, श्रवण करायचं, नंतर हळूहळू त्याच्याकडे जाता येतं. म्हणजे ही झाली दुसरी पायरी. आता तिसरी आणि अंतिम टप्पा त्यांनी तत्वज्ञानाचा सांगितला आहे, तो म्हणजे उपनिषदांचा, तत्वज्ञानाचा आणि भगवद्गीतेचा आणि ब्रह्मसूत्रांचा. म्हणजे हे सगळं आपले वाङ्मयीन संपत्ती आहे ही आपली सगळी. उपनिषद आहेत, भगवद्गीता आहे, ब्रह्मसूत्र आहे, आणि हे सगळं ब्रह्मज्ञानाचा हा तिसरा टप्पा, शेवटचा टप्पा आहे. आणि म्हणून प्रारंभ कुठून करायचा, तर प्रारंभ कर्मकांडापासून करावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. कर्मकांडाला नावं मुळीच ठेवायची नाही, तर कर्मकांडामुळे तर आपण वरच्या पायरीवर जाऊ शकतो. आणि कर्मकांडामुळे आयुष्याला एक शिस्त येते, अनुशासन प्राप्त होते. आपण हसतो कर्मकांडाला असं त्यांनी सांगितलंय. मग ठरवे ठरल्या वेळी उठणं, ठर ठरल्या वेळी स्नान करणं, ठरल्या वेळेला संध्या करणं, पूजापाठ करणं, याला किती महत्त्व आहे. आणि ही एखादी गोष्ट जर सतत आपण दहा बारा वर्ष जर केली, बारा वर्ष कुठलंही तप केलं म्हणजे त्याला एक तप होणं म्हणतात. बारा वर्ष जर एखादी गोष्ट आपण सतत नियमाने करत राहिलो तर एक तप पूर्ण होतं. आणि ते तप पूर्ण झालं की त्याचा विशिष्ट असा परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या वाणीवर आपोआपच होतो. <clears throat> आणि अनुशासन आपल्याकडे येतं. आणि त्यामुळे सुरुवात तिथून करायची असं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. आणि शेवटचा टप्पा जो आहे तो तत्त्वज्ञानाचा टप्पा आहे, तिथपर्यंत हळूहळू पोहोचायचं. मधल्या टप्प्यावर रामायण आहे, महाभारत आहे, भागवत आहे, पूर्णतः आत्मसात करायचं आणि शेवटी तत्त्वज्ञानाच्या गाभ्यापर्यंत जाऊन पोचायचं असतं. म्हणजे कर्म सांगून झालं, ज्ञान सांगून झालं, आता भगवंत आपल्याला ध्यानाकडे वळवत आहेत. हा जो सहावा अध्याय आहे हा ध्यानाचा अध्याय आहे, याला आत्मसंयम योग असं म्हटलेलं आहे.
मग ध्यानयोगावर आरूढ होण्यासाठी काय काय करायचं असतं, तोपर्यंत कर्माधिकारी गृहस्थाने कर्म हे आवश्यकच असतं, कर्म टाकून काही चालत नाही, तेच आपल्याला आता त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे संन्यास म्हणजे सांख्ययोग आणि कर्मयोग हे दोन्हीही मार्ग मानवाच्या कल्याणाचेच असले तरीसुद्धा कर्मसन्यासापेक्षा निष्काम कर्मयोग श्रेष्ठ आहे असं पाचव्या अध्यायात भगवंतांनी आपल्याला सांगितलं. आणि मग आता योग प्राप्त होण्यासाठी कर्तव्य कर्म हे साधन आहे, म्हणून निष्काम कर्मयोगाची प्रशंसा आता सहाव्या अध्यायातल्या पहिल्या श्लोकामध्ये भगवंत करतात की निष्काम कर्मयोगच कसा महत्त्वाचा आहे हे हे सांगत सांगत पुढे ते आपल्याला ध्यानाकडे नेणार आहेत. पहिला श्लोक आहे, श्री भगवान उवाच अनाश्रितः कर्मफलं कार्यं कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः. आता जो पुरुष जो पुरुष कर्माच्या फलाची इच्छा न धरता, आता पुन्हा पुन्हा आपण हे पाठ झालेलं आहे आपलं की अनाश्रित कर्मफलम म्हणजे अनाश्रित म्हणजे काय, आश्रय घेणे, कर्मफलाचा जो आश्रय घेत नाही म्हणजे कर्मफलाची जो इच्छा करत नाही आणि अशा प्रकारे तो योग्य तेच कर्म करतो, तोच संन्यासी असतो आणि तोच योगी असतो असं त्यांनी सांगितलंय. मग मग फक्त अग्नीचा त्याग केला म्हणून तो संन्यासी होतो का, तर नाही. निरग्निर्न चाक्रियः यम सन् ससन्यासीच योगीच न निरग्निर्न चाक्रियः, म्हणजे ज्यांनी अग्नीचा त्याग केलेला आहे जेव्हा किंवा एखादं कर्तव्य कर्मच ज्यांनी सोडून दिलेलं आहे तो काही योगी होत नाही, तो काही संन्यासी होत नाही असं त्यांनी या श्लोकाचा अर्थ आहे वरवरचा. आता त्याचं विवेचन थोडंसं बघू आपण <clears throat> की योगी आणि संन्यासी कोण आहे. भगवंतांनी या श्लोकामध्ये आपल्याला जो कर्मफलाचा त्याग करतो आणि अनासक्त होऊन कर्म आचरतो तो भले तो मग भले तो संन्यासी असो किंवा कर्ममार्गाने जाणार असो, दोघेही योगीच आहेत असे भगवंत सांगतात. म्हणजे संन्यासी आणि योगी, कर्मयोगी हे दोघंही एकच आहेत असं सांगतात. म्हणजे अर्जुनाच्या मनामध्ये जो गोंधळ उडाला होता ना की कर्मश्रेष्ठ का ज्ञानश्रेष्ठ, त्याच्यासाठी म्हणून भगवंतांनी हा खुलासा केलेला आहे. <coughs> आणि मग जो केवळ अग्नी प्रज्वलित करत नाही तो संन्यासी होत नाही. म्हणजे चतुर्थ आश्रम, आपले चार आश्रम सांगितलेले आहेत ना, पहिला आहे ब्रह्मचर्य आश्रम, नंतर आहे गृहस्थाश्रम, मग वानप्रस्थाश्रम आणि शेवटचा आहे संन्यासाश्रम. तर या शेवटच्या आश्रमामध्ये गेलेला जो असतो त्याचं हे सांगितलं आहे की उप उपभोगाची साधने गोळा करायची नाहीत, स्वतः अग्नी प्रज्वलित करायचा नाही. अग्नी प्रज्वलित एवढ्यासाठी करायचा नाही की आपणहून मनुष्य अग्नी प्रज्वलित करायला लागला तर पुढे एक एक पसारा तो प्रापंचिकाप्रमाणे वाढवत जातो. म्हणून संन्यासाला ही अट सांगितलेली आहे की जो संन्यासी आहे, ज्यांनी चतुर्थ आश्रमामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांनी अग्नीला स्पर्शही करता कामा नये. आणि केवळ वयाची पंच्याहत्तरी झाली, आता आम्ही संन्यास आश्रमात गेलो म्हणून काही करत नाही असं एखादा मनुष्य म्हणायला लागला तर त्याला संन्यास म्हणता येत नाही, असं त्यांनी सांगितलंय की आश्रम संन्यास हा महत्त्वाचा नसून खरा संन्यास कोणता, तर वृत्ती संन्यास. म्हणजे घरात राहूनही तुम्ही संन्यासी होऊ शकता, हे तत्व त्यांनी आपल्याला सांगितलंय की वृत्ती संन्यास हा महत्त्वाचा आहे आणि तशी वृत्ती आपल्याकडे निर्माण व्हायला पाहिजे. कर्मफलाचा त्याग आपल्याला करता आला पाहिजे. म्हणजे कर्म तर टाकायचं नाही, पण कर्म कर्म करत राहायचं, पण त्याच्या फळाची अपेक्षा करायची नाही. अशा पद्धतीने कर्म करत राहिलं की तो काय होतो, वृत्तीचा संन्यास होतो, वृत्तीचा संन्यास. <laughs> असे भगवंत आपल्याला सांगतात की केवळ पंच्याहत्तरी ओलांडली, शहात्तराव्या वर्षात पदार्पण केलं म्हणजे संन्यासाश्रमात ती व्यक्ती दाखल झाली आणि साठा करीत नाही, वरपांगी पाहता अक्रिय आहे, अग्नी प्रज्वलित करीत नाही, सिद्ध भिक्षेवर जीवन जगतो, म्हणून तो योगी होतोच असे नाही. म्हणजे इथे आश्रम संन्यास नसून वृत्ती संन्यास भगवंतांनी सांगितलेला आहे. माणसाची ही वृत्ती जेव्हा पालटेल ना त्यावेळी मोक्षाचे कवाड खुले झालेले असेल आणि विष्णूचे परमपद त्या महानुभावाला प्राप्त झालेले असेल. आणि म्हणून भगवंत सांगत आहेत की ज्याला आपण संन्यास म्हणतो तो एका दृष्टीने योग आहे. संन्यासात परित्याग आवश्यक आहे आणि योगात चित्ताचे समाधान आवश्यक आहे. छान सांगितलंय त्यांनी की हे न साधता केवळ गृहस्थाश्रम टाकून संन्यास घेणे घातक आहे. ज्ञानोबा म्हणतात, गृहस्थाश्रमाचे ओझे कपाळी आधीची आहे सहजे, की तेची संन्यास वा ठेवी जे सरिसे पुढती.
म्हणजे आधी गृहस्थाश्रमाचं ओझं त्याच्याकडे आहे आणि आता गृहस्थाश्रमाला कंटाळला म्हणून ते टाकून दिलं आणि संन्यासी झाला. मग जर त्याची वृत्तीच जर पालटली नसेल आणि त्यांनी फक्त वरवर वरपांगी तो वर बाह्य अंगाने संन्यास घेतलेला असेल तर त्याचा काहीही उपयोग नाही. संन्यासाश्रमातलं सुद्धा कर्माचं ओझं त्याच्या डोक्यावर तो घेतो. अशा अशा पद्धतीचा संन्यास काही खरा नाही आहे. आता मघाशीच आपण बोललो की ध्यान हे ज्ञानाचे अंतरंग साधन आहे. मग कर्मफलाची आशा न ठेवता आपण बघितलं कर्मयोगाची जी व्याख्या बघितली तीच की कर्मयोग म्हणजे ज्ञानप्राप्तीचे बहिरंग साधन आहे, ते पाहिलं आपण. आणि त्याचं विवेचन सुद्धा तीन आणि तीन ते पाच अध्यायामध्ये झालेलं आहे. आता ध्यानयोग जो हा आहे, आत्मसंयम योग, सहावा योग, तर याच्यामध्ये ज्ञानाचं अंतरंग साधन आहे हे असं सांगितलंय. आणि कर्मयोगाचा अभ्यास करूनच चित्तशुद्धी होते. म्हणजे पहिले जे पा पाच अध्याय आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. ते जेव्हा जास्त चांगले कळतील, कर्म आपल्याला कळेल, निष्काम कर्म आपल्याला कळेल, तर तेव्हा मग आपल्या आपल्या आज आपली म्हणजे आपली म्हणण्यापेक्षा जो कर्मयोगी आहे, जो तिकडे वाटचाल करतोय, जो जो साधक आहे, जो मुमुक्षू आहे, तर त्याची चित्तशुद्धी होते आणि कामना आणि वासनांचा नाश होतो. चित्तशुद्धी झाल्यानंतर विवेक, विचार, वैराग्य हे क्रमशः प्रबळ होत जातात आणि मग त्याची श्रवण भक्तीवरची श्रद्धा वाढायला लागते. मग श्रवणाने मनन घडते. आधी श्रवण होतं, श्रवण झाल्यानंतर मनन घडतं आणि मग मन हळूहळू अंतरंगाकडे वळू लागतं. अंतरंग साधन म्हटलंय ना हे, मग ते मन हळूहळू अंतरंगाकडे वळू लागतं. चित्ताच्या असंख्य वृत्ती त्यामुळे नाहीशा होऊ लागतात आणि परिणामी ध्यान साधायला लागतं. ध्यान साधणं काही सोपी गोष्ट नाही आहे, अतिशय अवघड गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतरही त्यांनी सांगितलं की पूर्वजन्मीचे संस्कार असतात तोपर्यंत चित्ताची चंचलता राहतेच. <laughs> वरवर तुम्ही कितीही प्रयत्न करता करा, परंतु पूर्वसंचित म्हणून ते म्हणतात ना की काय, पूर्वसंचिताची जोडी म्हणूनही विठ्ठली आवडी, पूर्वसंचिताची जोडी म्हणूनही विठ्ठली आवडी, की विठ्ठलाची आवड निर्माण होणं, परमार्थाची आवड निर्माण होणं हे सुद्धा काही प्रयत्न साध्य नाही आहे. प्रयत्न तर करायलाच पाहिजे, पण फक्त प्रयत्नाने होत नाही, तर तुमचं पूर्वसंचित जेव्हा जागृत होतं तेव्हा ह्या गोष्टी आपोआप घडतात. त्या त्यामुळे तसे प्रयत्नही आपोआप तुमच्याकडून घडतात. म्हणजे पूर्वजन्मीचे संस्कार तोपर्यंत चित्ताची चंचलता राहतेच आणि निष्काम कर्मयोगाने ही चंचलता कमी करता येते. निष्काम कर्मयोग जर करत राहिला तो साधक तर त्याच्या चित्ताची चंचलता हळूहळू कमी होते, चित्त हळूहळू स्थिर होऊ लागते. आणि ध्यानयोगामध्ये तर चित्त स्थिर पाहिजेत. ध्यान योगा योगाच्या त्यांनी सुरुवात करताना आपल्याला जेव्हा पाचव्या अध्यायाच्या शेवटच्या तीन श्लोकामध्ये त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की ध्यानयोगाकडे कसं जायचं आहे, तर तेव्हा कितवा बरं सत्तावीस ते एकोणतीस हे श्लोक बघा. स्पर्शान कृत्वा बहिर्बाह्यांश्चक्षुश्चैवान्तरे भ्रुवोः प्राणापानौ समौ कृत्वा नासाभ्यन्तरचारिणौ यतेन्द्रियमनोबुद्धिर्मुनिर्मोक्षपरायणः विगतेच्छाभयक्रोधो यः सदा मुक्त एव सः भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमृच्छति. की ध्यानयोगाकडे कसं जायचं तर बाहेरच्या विषयांना बाहेरच ठेवून द्यायचं. <laughs> स्पर्शान कृत्वा बहिर्बाह्यांश, हे जे शब्द, स्पर्श, रूप, गंध हे जे विषय आहेत आपले, यांना बाहेरच्या बाहेरच ठेवून द्यायचं आणि आपली दृष्टी दोन नेत्रांच्या मध्यभागी असलेल्या भुवया भुवयांच्या मध्यभागी, म्हणजे इथे ब्रह्मरंध्र जे असतं, आज्ञाचक्र जे असतं त्या ठिकाणी स्थिर करायची आणि नाकातून जे आपले प्राण आणि अपान हे वायू वाहत असतात त्यांना सम करायचं आणि इंद्रिय, मन, बुद्धी यांना आपल्या ताब्यात ठेवायचं. आणि असा जो मुनी असतो तो ध्यानयोगी असतो आणि मग तो इच्छा, भय, क्रोध याच्यापासून मुक्तच झालेला असतो. आणि तो भगवंत म्हणतात की तो मला जाणत असतो की ईश्वर कसा आहे तर यज्ञ व व तप यांचा भोक्ता आहे, सर्व लोकांच्या ईश्वराचाही ईश्वर आहे, सर्व भूत प्राण्यांचा सुहृद आहे आणि निस्वार्थी प्रेमी असे मला तात्विक दृष्टीने जो जाणणारा असतो तो शेवटी शांतीप्रत पोहोचतो. ज्ञात्वा माम शांतिमृच्छति, की असा जो भक्त असतो भोक्तारम, भक्ताचं पण महत्त्व या ठिकाणी त्यांनी म्हणजे ध्यानयोगी योगाकडे जाता जाता तो कर्मयोगी पण आहे, तोच ध्यानाकडे जाऊ शकतो आणि तो ध्यानयोगी हा भक्तसुद्धा असतो. म्हणजे हे तीन योग जे सांगितलेले आहेत हे काही वेगळे नाही आहेत, तर हे एकात एक गुंफलेले आहेत. जो ज्ञानी असतो तोच भक्त असतो, जो भक्त असतो तोच योगी असतो आणि जो योगी असतो तोच ध्यानयोगी असतो. असे हे चारही जे योग गीतेमध्ये सांगितलेले आहेत ते सगळे खरं तर एकच आहेत, परंतु आपल्याला समजण्यासाठी म्हणून त्यांनी वेगवेगळ्या त्याच्या व्याख्या आपल्याला सांगितलेल्या आहे की या दृष्टीने तरी कळेल, या दृष्टीने तरी कळेल, म्हणून ते आपण अभ्यास करायचा त्याचा.
तर असं पाचव्या अध्यायामध्ये त्यांनी ती म्हणजे पेरून ठेवलेलं होतं की आत्ता आपल्याला ध्यानयोगाकडे जायचं आहे. तर मग ध्यानयोगी कसा असतो, तर स्पर्शान कृत्वान बहिर्बाह्यांश, की तो सगळे सगळे हे विषय बाहेरच ठेवतो आणि प्राणापानावर त्यांनी विजय मिळ मिळवलेला असतो, असा तो योगी असतो. मग ध्यानयोगासाठी आवश्यक अशा पायाभूत निष्काम कर्मयोगाची थोरवी भगवंत पुन्हा एकदा सांगतात. आणि शास्त्रविहित कर्मे निष्काम बुद्धीने आचरणारा योगीही असतो आणि संन्यासीही असतो. म्हणजे संन्यासी आणि योगी हे दोघं कसे एकच आहेत हे आप यांचा अभेद इथे सांगितलेला आहे. हे वेगवेगळं नाही आहे काही. जरी व्याख्या आपण वेगवेगळ्या पाहत असलो तरीसुद्धा हे हे दोघंही एकत्वच याच्या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आता दुसरा श्लोक आपण बघू. थांबू का दोन मिनटं? दुसरा श्लोक.